नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोरमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे पहिली होली, म्हणजे छोटे होली आपण लावतो, पारंपरिक छोट्या होल्या असतात. तर तशीच आज पहिली होली आहे. तर चाय नाश्ता ग्रुपने पार्टी ठेवलेली आहे. आम्ही चाललो आहे आज पार्टीसाठी आणि आज एक रेसिपी पण आहे, समीक्षा रेसिपी बनवणार आहे. त्याच्या अगोदर मला लागले ॲक्च्युली चहा पियाची तलप लागलेली आहे. तर चला चहा पिऊया पहिल्या, नंतर आपण रेसिपीला सुरुवात करू, नंतर पार्टी जॉईन करू. तर चला व्हिडिओ बघायला विसरू नका, टाइमपास न करता व्हिडिओ चालू करतो. समीक्षा, चहा बनव, मला चहा पाहिजे.
चहाच ठेवला.
ॲक्च्युली भूक पण लागले मला. चहा आणि मला गाठे दे, साठेचे गाठे. हां, चहा होत तोपर्यंत आपण बसूया हॉलमध्ये आणि क्रिशिव एंटरटेनमेंट करते का बघूया काय. क्रिशिव, काय करशील एंटरटेनमेंट? नाचून दाखव. हे बघ, असं मला लय आवडते गाठे आणि चहा, मजा येते खायला गाठे आणि चहा. असं मस्त चहामध्ये गाठेच्या वाटीमध्ये चहा टाकायचा असं मस्त पैकी बघा, आणि चम्मचनी. हा बघा, हा बघा, भूत आलाय बघा. त्याला पण आवडते असं ना केशव? भूत <laughs> तुला पण आवडते नाही असा? असा खाशील तू? चष्मा लावलाय बघा, एक नाही दोन नाही तीन तीन चष्मे लावलेत. चहा पिऊन तर झालेला आहे. तर मला वाटते नावपाड्यातली पोरं आलेले आहेत होली न्यायला. तर चला तुम्हाला दाखवते पोरं कशी मजा करतात. होली पहिली होली आहे, होली तोडायला जात असणार, तर ते आपले साईनगरमधून तिथून खाली चाललेत. तर चला दाखवते तुम्हाला. आदा मदा यांचे घरचा, आदा मदा द्वीपच्या घरचा. ओ. तर चला जाऊया, रेसिपी बघूया आपण. समीक्षा, काय बनवतेस?
चिकन.
चिकन बनवतेस? अरे पण चिकन आहे, पण चिकनची कुठची रेसिपी आहे?
मी जिरा मिरीवाला चिकन बनवते.
जिरा मिरीवाला चिकन चालेल, तर बनव. क्रिशो पण नेहमी विचारते ना, मम्मा आज काय स्पेशल?
आज तुम्ही विचारा.
मी आज विचारते, समीक्षा आज काय स्पेशल?
आज जिरा मिरी चिकन बनवते.
अच्छा.
पण तुमच्यासाठी नाही हो आजचा चिकन, तुमच्या मित्रांना बनवते, चाय नाश्ता ग्रुपला.
मग अच्छा, मग चाय नाश्ता ग्रुपमध्ये एकच माणूस आहे विचारणार, तुला माहिती आहे ना?
त्याच्यासाठीच मी बनवते.
आपण तिथं जाऊन पण त्याला विचारू.
ठीक आहे,
चला तर बनवा.
पहिला आपण लिंबू टाकायचा ह्याच्यामध्ये. मॅरिनेशन करायचं, फक्त लिंबूच लावायचं.
असा का पिलतात माहिती आहे? हा, बी नाही पडण्यासाठी.
बेसकला हातावरच राहते. फक्त याला लिंबूच लावायचा. चिकनला लिंबू लावून थोडं एक 5-10 मिनिटासाठी मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. लिंबू पिलून झाल्यानंतर थोडा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि त्याचं मॅरिनेशन पण करायचं आहे.
समीक्षा, आपण सर्व ऑर्डर तर केलं आहे चिकन वगैरे सर्व, मग हे कशाला चिकन?
मला रोज सतवतात की वहिनी आज काय स्पेशल, वहिनी आज काय स्पेशल, तर त्यांच्यासाठीच हे बनवलंय. सरप्राईज आहे, त्यांना काहीच माहिती नाही.
अच्छा,
पण आम्ही सर्व हॉटेलमधून ऑर्डर केलेला आहे पार्टीसाठी.
ॲक्च्युली ऑर्डर नाही केलं आहे, बनवायला दिलेलं आहे गावामध्ये एक म्हणजे घरगुती पद्धतीने बनवायला दिलेलं आहे. कारण का आम्हाला करायचं होतं पण कोणाला वेळ भेटला नाही, त्याच्यामुळं सर्व पार्सल केलं. तर समीक्षा त्यांना आता सरप्राईज देणार, कारण का ते नेहमी विचारतात की वहिनीने आज काय बनवलं आहे, वहिनीने आज काय बनवलं आहे. तर समीक्षा बोलते आज आपण पार्टी पण आहे, छोटी मुलं पण आहेत, तर बोलते आपण, मी बोलते तुमच्या मित्रांसाठी बोलते एक जिरा मिरीचा चिकन बनवून घेते बोलते खायला.
लसूण ठेचून घ्यायचं आहे सर्व. मग थोडा तिखटच बनवते ना, कारण तिखटच चांगला वाटेल,
म्हणजे बनव झणझणीत.
झणझणीत एकदम. पण स्पायसीच चांगला वाटते मला तरी, स्पायसी आवडते भरपूर.
त्यांना पण स्पायसीच आवडते पोरांना, पण मीच असं आहे काय मला आवडत नाही.
आणि
असू दे, नको.
तुमच्यासाठी वेगळा बनवू का? जिरा मिरी चिकन आहे म्हणून जिरा आणि मिरी आपण वाटून घ्यायचं आहे. फक्त याच्यावरच चिकन बनवायचं आहे. तेल टाकूया. पहिला आपण लसूण टाकणार आहोत.
लसूण तर पाहिजेलच पहिला.
आलं लसूण पेस्ट टाकली आपण भरपूर, पण मला लसणाचा फ्लेवर आवडते. त्याच्यानंतर आपण मिरची टाकतोय. थोडासा फ्लेवरसाठी कढीपत्ता टाकते. तुम्हाला आवडते ना मी बनवलेला जिरा मिरी?
मला आवडते जिरा मिरी बनवलेली, मला मजा वाटते रोटीने खायला पण जिरा मिरी.
आता बघूया तुमच्या मित्रांना पण आवडते का.
मित्रांना 100% आवडेल, कारण का नेहमी आपण टाकतो ब्लॉग, शॉर्ट्स व्हिडिओ रेसिपीच्या, ते पहिला मेसेज लगेच करताय. समाधान तर पहिला मेसेज करते, लगेच मेसेज टाकल्याबरोबर, भावा मस्त भावा.
समाधान त्यांचा तर मला पण मेसेज असतो, काय वहिनी नवऱ्यालाच देते, आम्हाला काहीच नाही देत, म्हणून आज खास त्यांच्यासाठी बनवतात.
तर काय बाबा, आता तुम्हाला त्यांना सांगितलं बाबा देते तुम्हाला देते, आज ना उद्या करून देईन, ती आज वेळ आली त्यांना देस दिलास, दररोज पार्ट्या करायला लागतील.
रोज पार्ट्या मग नाही देणार.
समाधानचा मेसेज 100% असते, कुठचा पण व्हिडिओ टाकू दे, रेसिपी टाकू दे, काय भावा बोलवलंच नाही.
आता तेलावर आपण चिकन शिजून घ्यायचं पहिला, त्यासाठी चिकन टाकते मी.
दिसतंय बघ चिकन लजीज,
आता तेलावर हे एकदम 10 ते 15 मिनिटं आपण शिजून घेऊ, जेणेकरून एकदम पूर्ण सॉफ्ट शिजेल तो चिकन. त्याच्यानंतर बाकीची प्रोसेस करू आपण. आता चिकन शिजायला ठेवते 10 मिनिटासाठी.
म्हणजे तो सॉफ्ट होईल नाही?
हो, एकदम सॉफ्ट होईल. त्याच्यानंतर 10 मिनिटांनी आपण बघू शिजलंय काय पहिला. आता बघूया आपण चिकन थोडा शिजलंय काय. जे आता आपण वाटण केलंय ना जिरा आणि मिरीचं, ते आता वाटण याच्यामध्ये टाकूया आपण.
घमघमाट वास येते मस्तपैकी जिऱ्याचा. समीक्षा, वास तर चांगलाच येते समीक्षा.
थोडीशी हळद टाकायची आहे, हळद एकदम कमी टाकायची.
बोल.
हळद टाकून झाली, नंतर मीठ टाकते अंदाजाने. थोडीशी कोथिंबीर टाकते.
थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे.
परत हे 10 मिनिटं आपण शिजवायला ठेवायचं, 5 ते 10 मिनिटं.
परत परत 10 मिनिटं शिजवायला ठेवायचं ना.
हो, चिकन पूर्ण सॉफ्ट झालेलं आहे, शिजलेलं आहे पूर्ण, तरी पण आपण 10 मिनिटासाठी शिजवायला ठेवू. वास तर कशी येते हो.
वास तर भारी येते, म्हणजे आम्हाला चाकण्यासाठी आहे नाही?
तुमच्यासाठी बनवलंच नाही, तुमच्या मित्रांना बनवलंय.
हो, पण ते चाकण्यासाठी ना, गावभर कुठं होईल?
हो, 1 किलो चिकन आहे, पण ते जिरा मिरीवाला चिकन आहे तो पूर्ण आटते, पण त्याच्यामध्ये बाकी काहीच रेसिपी म्हणजे काही ऍड नसते ना टाकायला.
दीड. बरोबर.
हा 1 किलो चिकन आहे.
बघा खूप सुंदर. तर जिरा मिरी चिकन रेसिपी झालेला आहे. तर आम्ही निघतोय पार्टीसाठी, तर चला जाऊया. आता आलोय समाधानच्या घरी. आज समजला का समाधानच्या घरी पार्टी ठेवलंय शॉर्टकट मध्ये. समाधानच्या घरी आलोय बघा. सनी आहे मालक समाधान शेठ. आज की शाम समाधान के नाम. तर जाऊया आपण वरती, जाऊया टेरेसवर. टेरेसवर सर्व सोय केलेली आहे, तर चला टेरेसवर जाऊया. कोण कोण काय काय खाते? लॉलीपॉप कोण खाते? किशू लॉलीपॉप खातस? Good boy. परी काय खातस? लॉलीपॉप. तोंडाने उभं कसला गुपचा मारलाय. गौरी एक हातात रुमाल, एक हातात लॉलीपॉप. आणि कोण मला माहीत नाही कोण. प्रिन्सी. प्रिन्सी कोण? कोण प्रिन्सी?
आमच्या क्लासची.
समीरची. आया प्रिन्सी. प्रिन्सी मस्त लागला का लॉलीपॉप? यांची कुठून आणलं माहीत नाही बा यांची. ए विनायक शेटची पोर लॉलीपॉप खातेस? हे बघ, याला काय हाणला नाही खेळना बिलना तिथून, याला असाच ठेवलाय. आणि आमचा तेज प्रताप, प्रतापराज तेज, तेज आहे तेज. हे लॉलीपॉप खा यो, ए यो खा नको. तेज प्रताप आणि चिरीमिरी डोसा, कोलिम पाव खा. कोण रे तू खा, खालाच नाही तर गल्यान बांधीन ते दोन लॉलीपॉप. एकच अक्षरी नाव ओम, एकच अक्षर ओम. घे याला लॉलीपॉप देस. ए सनी याला लॉलीपॉप देस. पोरं खूप मजा करतात, खातात एकदम लॉलीपॉप. आता आमची गँग कधी येते माहीत नाही. इथं घसा सुकत चाललाय. समीक्षांनी तर लॉलीपॉप घेतलाय बघ आता, हे बघ.
बघ लॉलीपॉप.
तुम्ही काय म्हशी बिशी काय पाजून आलास, बकरी बिकरी?
काय पाजून आला, सगळं काम फायनल.
नाच पहिला. वहिनी, तुम्हाला यांनी किती महिन्याची काय किती वर्षाची पार्टीला आणलाय?
नाही जातो आम्ही हॉटेल.
असा
असं तुमच्यासोबत पहिल्यांदाच आलो.
पहिल्यांदाच नाही? समीक्षा तुला पण सेम अशी मारीन ना. माझ्या मित्रांच्या नेते सगळ्यांच्या तुला पण. वहिनी पहिल्यांदा मित्रांच्यात आले असेल ना? वहिनी तुम्ही पहिल्यांदा कुठं नेला नसेल ना?
पहिल्यांदा.
बकरी, घोडा, गाई तेच सेम. इथं इथं पैसे मोजतात बस बँकेत एक काउंटर. 31 मार्च आला का खलास विषय. वहिनी तुम्ही पहिल्यांदा? पहिल्यांदा नेला असेल ना याने तुम्हाला?
हॉटेलला नेतात.
हॉटेलला ना, म्हणजे असं मित्रांच्यात पहिल्यांदा ना? वहिनी तुम्ही आयला बरं, तुम्हाला कुठं मोकली आहे.
पहिल्यांदाच.
बाटल्या काढताव बस, देताव बस, काढताव बस, देताव बस. <laughs> आणि तुला काय वेलच नाही ना? सिमेंट, दगडी, माती, रेती आले बघला आला.
आलं अलिबाग.
पण आपला मेन माणूस ना आलाय, अंकुश. अंकुशला लावले.
ए राजा,
कसा बोलते तर?
ए राजा.
ठीक आहे तरी.
समीक्षा, आज काय स्पेशल?
मी जिरा मिरी चिकन आणलंय तुमच्यासाठी आज.
बोल बरा. जिरा मिरी आणलेली आहे आपल्याला.
किती महिन्यात आणली हो?
महिन्यात तुमच्या पार्ट्या जेवढ्या होतील तेवढ्या देते.
किती? अर्धा किलो. अर्धा किलो.
1 किलो.
अर्धा किलो का 1 किलो?
टेस्ट साठी आणलंय हो, टेस्ट तुझ्यासाठी खास, खास तुझ्यासाठी.
अर्धा किलो का 1 किलो? अर्धा किलो का 1 किलो? अरे पण अर्धा किलो आहे का 1 किलो?
अरे किती किलो
1 किलो, 1 किलो.
सनी टेस्ट कर रे. हा चांगली आली काय? ए मस्त आली काय?
मस्त मस्त. आज आम्ही मुंडी मिस करतो, मुंडी. नेक्स्ट टाइम मटन पण द्या.
ए जेवण घ्यायचं काय? आईला चीज भेटली.
हे बघा, एक हे बघा, गाव टाकून इथं आलं जेवायला. अमिषा, मटन मस्त आहे काय?
मस्त एकदम भारी.
मटन आहे का चिकन आहे?
मटन आहे.
मटन आहे बघा मस्त. आमची पोरं बघा नुसती मोबाईलमध्ये घुसली. Shiv, Shiv, what are you doing? Game शेमड्या शेमण्या. तर मंडळी, पार्टी मस्त झालेली आहे. आता मला वाटते सागरने आईस्क्रीम आणलेली आहे सर्वांना. सागर भाऊने आईस्क्रीम आणले. सागर भाऊ आईस्क्रीम आणले ना?
अजून कोण आहे?
तर बघा आईस्क्रीम खायला बसले सर्वजण. चंगू मंगू दो दो भाई. हे मला पण दिली बघ. तर मंडळी, आता घरी जायची वेळ झालेली आहे, 12 वाजले. सगळ्यांना उद्या कामाला जायचं आहे. तर चला, गुड नाईट, बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक आणि शेअर पाहिजेलच. तर चला, गुड नाईट आणि बाय बाय.